झाली वाटते बाई सकाळ. आह देवारामा, सारा अंग पाय दुखते बाबा. काम करू करू दिवसभर काम, आराम नाही बाबा जीवाले. आज एकादशी आहे बापा, एकादशी असाले देवशयनी आषाढी एकादशी आज. मा ही पोटी अजूनही पसरलीच आहे ना बापा. आय कलवे उठ उठ लवकर, उठता का खाता लाता आता, उठ लवकर, कामधंदे करते पडल्या तशीच कामधंदे, एकादशी आहे आज तर, उठ लवकर. थांब ना माय, झोपू दे जराशी काही. ते बाबा बल्ली कलकल करते सकाळी सकाळी. अहो माय बाई पाय माय, ते उठली पण हे नाही उठली मुर्दार तुम्ही. बाई मी तुला नाही म्हटलं मा, झोप माय झोप, श्रद्धा तू झोप मा, मस्त झोप तू. हो माय कोमल कोमल मस्त पोरगी आहे, हिचं नाव इले पाहिजे होतं बापा. हो ना, किती साजरी पोरगी आहे माई. बाई झोप मा, तुझी झोप पूर्ण होऊ दे नंतरच उठ. कामाचं टेन्शन नाही घ्यायचं, काम करायला आई आहे आणि हे म्याड आहे अजून. हो फालतूचं टेन्शन नाही घ्यायचं, झोप तू निवांतपणे झोप, तुला वाटते तेव्हापर्यंत झोप तू. अशी कशी झोप नाही बापा इथे एवढा नाही वेळ. हा उठून राहील तरी उठून नाही राहील, चांगली भेवाड तू इले आज, भेवाळ आले चांगली भेली पाहिजे ते कुत्री. उठव का नाही उठत तू? का खाऊ तुले चांगली कच्ची तशीच. आ अय अय काय ते उठ का नाही उठत म्हटलं तू? आई आई आई, जय हनुमान, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जग विसे लोक उजागर. एखादा म्हणा पयाली का नाही घे ना म्हणा. आऊ ना उठ उठ करू राहिली सांगण्यासारखी मार पसरलीच पसरली, घे ना म्हणा आता. <laughs> एकदमच दचकली बाबा. <laughs> अय काय ते काम गिम पुरे करून ठेव म्हटलं, साबुदाणा गी मुरू घालून ठेव, एकादशी आहे आज. हा सांगून राहिली. आणि मी झोपतो जराशी, उठतो दहा वाजता बरोबर उठवायचं मला, समजलं काय? पुऱ्या घरातले काम आवर सांगून राहिली मी. चल बाई आता झोपतो मी जराशी. कामवाली बाई उठली बाबा माझ्या घरची. <laughs> नाही अशी तर भेवाडूनच उठली, जाऊ दे तिकडे, मस्त झोपतो जरा शिक ना उठतो बाबा मग. देवारामा माय पार्वती तू कवा आली हो बापा? हा कवा आली म्हटलं? कवा आली म्हणजे माय मी गावातलीच, मी कवा येऊ शकतो रश्मीच्या घरी? शेजारी माई रश्मीच राहते, नाही तर कोण राहते? अन मी आली गोळनिंबाचा पाला घ्यायले. आज एकादशी आहे म्हटलं बाई, उसळमध्ये गोळनिंबाचा पाला टाकला ना मस्त सुरूच लागते उसळ. तर मग बाई मी पहिले गोळनिंबाचा पाला घ्यायला आली बाई रश्मीच्या इथं. माय हो का हो पार्वती? पाय बरं बाई, मला असं वाटलं बाई मीच टाकतो बाई पाला उसळमध्ये, पाय बरं सर्व लोकच टाकते बापा, सर्व लोक टाकायला तर मी तेच घ्यायला आली पार्वती. मी गोळनिंबाचा पालाच घ्यायला आली हो बापा, मला अजून काहीच नाही पाहिजे. हो गोळनिंबाचा पाला टाकल्याशिवाय उसळ साजरण लागत. अहो एक काम करा ना माय, माईच्या अर्ध्या अर्ध्या डांगा छाटून घेऊन जा तुम्ही घरी, तुमच्यावाले आणि लावून द्या, नाही तर काय माय सारे जण येऊन मलाच त्रास देते. अहो माय मग या ना हातानं तोडानं घेऊन जा बापा, आणि हातानं तोडली कोणते कोणते फाण्याच तोडून ठेवते बिचारे, सांग काय करावं, द्या मलाच लागते शेवटी. देऊन दे ना माय रश्मी तू मग आता फाण्यात उठते तर. हा ते मन आहे तर दुखते बाबा फाण्यात उठल्यावर, मग हातानं घेतल्यापेक्षा दे ना तू, काय होऊन राहिलं? हा दोन रुमाचं घर तू ये ना, ते काम काय एवढं सरत नाही का तुले? दे जरा शिक. हो हो तू मला घराचं उचकणं देत जाय गंगे, घराचं उचकणं द्याले पाय ना बाई पुढच्या वर्षी नाही मी ना मजला बांधला दोन तीन, तर मग नावाची रश्मी नाही म्हटलं. आणि का गंगे गेलती का मग कोमलच्या भेटी गिटीला गेलती काय? आपण जाऊ जाऊ म्हणून गेलीच नाही हो तू, भली मयाची आहे हो बापा तू तर. अव माय कशी जाऊ भेटायला सांग, ते मुर्दाड बाप घरीच आहे, तिच्या घरी जर मी गेली तर माय भांडण होत तिच्यासोबत.
भांडण आले म्हणून म्हटलं बाई माझ्या त्या पोरीच्या जीवाला त्रास होते म्हणून बरोबर प्लॅनिंग म्हणून आपल्याला तिच्या घरी जायचं आहे. आजची एकादशी आहे, एकादशी आहे तर आता आपण मंदिरात जाऊ, पाया घ्या लागू, तिकडून आल्यावर पाहू मग काय करायचं आहे तर बापा. हा बरोबर सोच समजून जाऊ बापा आपण. त्या पोरीला तर मला माझ्या घरी आणायच आहे, ते माझीच पोरगी होय, तिची पोरगी होय नाही, पण आता बस तिले म्हणा दोन दिवस तिचे अत्याचार सहन कर म्हणा बाई, दोन दिवस, फक्त दोन दिवस, जास्त दिवस नाही. बरोबर आहे गंगा, बरोबर आहे, विचार करूनच काम करावं लागते नाही काय. आता तू जर अशी धावशी धावशीने गेली तर होणार नाही ते. लोक काय म्हणन, हे गंगा कशी आहे म्हणन, ते मस्त कमला पाहून राहिली होती म्हणून तिच्या पुरीले, तर गंगा तिच्या घरी, लोकांच्या तोंडाला झाकण आहे का गंगा? नाही, झाकणं नाही आहे. म्हणून कोणतीही गोष्ट करावं लागते तर विचार करूनच करावं लागते नाही पार्वती? हो माय, हो तुमचं बरोबर आहे हो बापा, बरोबर आहे, हेही गोष्ट बरोबर आहे. मग बरं मी काय म्हणतो सोडा ते आपण पाहू कोमलचं काय करायचं काय नाही. तर आता एकादशी आहे तर किती वाजेपर्यंत तयार होऊ म्हटलं मंदिरात जासाठी? आता पाहिजे माय कामं गिमं सर्व झाले, आता उसळ गिसळ करतो, फराळाचं वगैरे करतो, सर्वेले फराळाचं देतो आणि त्याच्यानंतर हा बारा वाजता बरोबर बारा वाजता आपण मग एक काम करा ना, घरच्यासाठी फराळ बनवून ठेवा, आपण फराळ मंदिरातून आल्यावर फराळ करू आपण. हा ठीक आहे ना? ठीक आहे, मग तोपर्यंत तुम्ही बारा वाजेपर्यंत येऊन जा. हा हो बरोबर आहे ना, पहिले देवपूजा नंतर पोटपूजा, आज एकादशी आहे. बरं बरं तसं करा ना मग. अन माय गंगे त्या घरी त्या कोमलले नाही काही तर खाले बोलावजो बा, कम से कम खव्याची जलेबी गेलबी अजून काही करशील उसळ मुसळ काही खाले नवायचं करशील तर बोलावजो तिले खाले. हा हो बापा रश्मी, ते सांगा लागते का मले, मी तिला सर्वच पुरवतो, मी बोलावतो तिले बोलावतो, टेन्शन नको घेऊ. देव बापा रश्मी पाला गेला दे आम्हाला, जाऊ दे लवकर. हो हो या इकडे पाला देतो तुम्हाला या. बाई श्रद्धा जाय मा ताट ताट घेऊन ये तिकून. मी नकाने बिचारे मस्त फळ आणले आहे, पेन खजूर आणला मस्त, काजू कतली, रसमलाई, खव्याची जिलबी, अजून आपला ते फराळी चिवडा मस्त रंगरंगाचा आणला. आज उपास आहे ना, आपण खाऊ दोघी जणी ताटात काढू ना खाऊ. हा जाय मा. माय बाई I, तरी मी विचारच करून राहिली बाई, I कुठे गेली, आई कुठे गेली, तर तिला विचारलं काय तिले, आणि ते म्हणे मला काय माहित, म्हणे माय तुझी माय कुठे गेली, तर अशी म्हणे ती साजरी मले तुझी माय म्हणे, तिची माय होय नाही का तू? माय बाई अशी म्हणे का व? सांग बरं बाई, म्हटलं का नाही ते चलवादी चांगली नाही ते, आपण दयामया लावतो पण काही कामाची दयामया नाही बी, ते दयामया लाव लावायच्या लायकीचीच नाही आहे, लायकीची असाले. जाय ताट काढून ना आपण खाऊन घेऊ दोघी जणी. अमाय आई मग तिले हो बापा, तिले त्या बुडीले काय देशील? तेच काय हो माय, त्याचा काय विचार करतो तू, आपण खाणं मस्त, काही त्याला गेले द्या लागत, एवढ्या महागा मुलाचा आणला आणि त्याची तोंडी घालतं काय, मस्त आपण खाऊ. तिले काय व काय तीच काय तिले काय करायला लागते खाऊन, हो ना वाचली तर वाचली, मेली तर मेली, आपल्याला काय करायला लागते तिचं, आपण खाऊ ना मस्त राहू बापा. बरं बरं आई, आई पोट फुगन बिचारे आपलं तिनं पाहायला गेलं तर कायले पोट फुगते माय, ते येतेच कायले इकडे जाय. अहो माय बाई येत आली हो आई, हा इकडे याची परमिशन कोण दिली बापा? अव आई मी मी म्हणतो ती ते आज एकादशी हाय ना तर इथं चालतं का बा म्हटलं. कुठ कुठ चाल म्हटलं मा पिल्या, आ कुठ चाल म्हटलं, आ काव बाई कुठ चाल म्हटलं बापा तू ना, पिल्लू म्हणायच्या लायकीची आहे काय हे? ते ते विठ्ठलाच्या मंदिरात पाया लागून येऊ म्हटलं फराळ करायच्या पहिले, आणि मग फराळ करू म्हटलं, असं म्हटलं, असं म्हणतो ती, त्याच्यासाठी विचारायला आलती आई मी. काही गरज काही गरज काय म्हटलं विचारायची, आम्ही जाऊ मंदिरात नाही जाऊ? आ कामधंदे केले ना तू ना पुरे केले ना कामधंदे? हा काम गिम पूर्ण केले, उसळे करून ठेवलं मी ना, वडे काढून ठेवले मस्त. दुसरी गोष्ट म्हणजे तुला इथे आले कोण सांगितलं व? हा कोण वय तू एवढी उजागर आम्हाला विचारायला आली, चलतं का नाही चलत म्हणून आम्ही जाऊ जाऊ नाही जाऊ? हा काही गरज होती का इथे याची? काही गरज होती का म्हटलं? आणि वडे ना साबुदाणा काढून ठेवला म्हणतं, आम्ही खात होते, टेन्शन नको घेऊ तू. आणि आमची पेट पूजेचं पाहू नको तू, आम्ही पहिले पेट पूजा करतो न- नंतर देवपूजा करतो. शानपण नको मारत जाऊ. हा आणि ते उसळ बिलकुल खायचं नाही, बिल- बिलकुल तू उपाशी पोटीचा आणि निरंकार उपास कर, काही खायचं नाही. खाता नाही दिसली तर उभ्यानं झोड पण तुले मी नाही खात नाही, मी मी खात नाही काही, मला उपास असंच आवडत मला, मी खात नाही. खात नाही ना, जाय लवकर निघ इथून, लवकर निघ. राहिलं सुईला खरड मरड असलं तर देऊन देईन मी तुले. हा आणि केले ना तू सर्व काम, जाय मंदिरात जाय का कुठे जाय आता, आणि लवकर घरी यायचं सांगून राहिली. हा पाय लागून लवकर घरी ये. हा हा केले मी सर्व काम, काम केले सर्व केले मी ना. तर जा ना तर मग बचरे इथून, बचर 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 सरूनच फिरायला काय होते झिपरे हो ना लवकर, का हाकला लागते हात धरून, दरवाजा आरामात लावत जाय वा. हा बस कान लोटत काय माय आई व तुले म्हटलं मी ना लपून ठेव लपून ठेव, किंवा मग घरात आणती तरी नाही, कुठेतरी फ्रीज मध्ये की ठेवून द्या लागत होतं, तर पोटीची नजर पडली न त्याच्यावर पहिलेच काही तिची नजरही काही काय होते हो बाबा, काय होऊन राहिला व माई तिची नजर लागत नाही, पोट फुगते. मी तर तुला माहिती आहे किती नाजूक आहे, बातच पोट फुगते मायवाला. बरं एक काम कर, हे याच्यातलं थोडं थोडं घास घास भर काढ, मी काय कुत्र्याला तिच्या नावाचं नेऊन टाकतो आणि ते पायवर मायावर काढून घेतो पहिलेच, सांगता नाही येत माझी तिची डेट लागत ते बरोबर आहे. हा आणि पाहू मग आई आपण जाऊ जाऊ मंदिरात, नाही तर नाही जाऊ, मनात भाव पाहिजे, देव काही असा म्हणत नाही मंदिरात ये म्हणून. आता काय व हे पोट्टीले काय व डोंबळी डोंबळी खाईल खालीच नाही देत ना हो मी, असंच उपास करू देतो इले. हा काही कामाची आहे का बाई, कामाची असली हट, काही कामाची नाही आहे, अशीच मेली पाहिजे. हा तसंच करजो माय आई, कुत्र्याला टाकायचं का कोणाला टाकायचं, पण तिच्या नावाचं काढून टाकजो बाई पहिले. हो बाई जा ताट घेऊन येतो आता. चला तर माझे प्रिय मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून देवशयनी आषाढी एकादशीच्या मनपूर्वक आभाळभर शुभेच्छा. हो भक्त पुंडलिकासाठी, ओ भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धणी मलाही दाखवाना त्या विठुरायाची पंढरी, धणी मलाही दाखवाना त्या विठुरायाची पंढरी. माय बाई अ, कोमल भजन गिजन मस्त येते तुया, कोमल आवाज आहे मस्त. माय बाई खरंच हो बापा, भजन पाठ कर बाई, आपण भजनाला जात जाऊ आणि तू चला जा आमच्यासोबत भजनाले, मस्त काय आहे हो बापा. अमाय मस्त आवाज आहे म्हणते मला तर बकरीच्या ते बकरीने बघून काय म्या म्या तुझ्यासारखाच आवाज आला आणि मस्त आहे म्हणते बाई. बाया ह्या काय काना गिना काय कानात काय काय टाकलाय काय माहित बापा. <laughs> कुठं हो काकू माय गया गया चांगला आहे हो बापा. आणि गंगा काकू नाही दिसून राहिली हो मला. हा ग- गंगा काकू कुठं गेले काकू? गंगा म्हणे येतो म्हणे बाई मागून, तर अजून काही गंगा आली नाही, कोणत्या कामात बिझी आहे ना काय तर बापा. हो का येन मग कामा म्हणे पटल्यावर. अन तू आई नाही आली वा? हा कलवे तू आई नाही आली म्हटलं. अं, येईन ना येईन ना आई येईन ना, आई म्हणे फराळ केल्यावर येतो म्हणे, तर येईन आई. का व तिले कलवे म्हणतो आणि तू का वजर भुरी आहे का व? पाय बरं माय अभय बर तू आज प्रकाश पडलाय. आ तूच तर डोंबडी आहे, तिले कलवी म्हणतं. दुसऱ्या बोट दाखवल्यापेक्षा स्वतः आपल्या किरबांमध्ये झाकून पाव, समजलं काजले?
आ रश्मी आज एकादशी आहे, जाऊ दे, फालतू भांडण नको करू. जसे पाप कर्म त्याच्या जवळ. हे असे मनामध्ये तोंड मारते म्हणून तर भोगून राहिली. घर पाहिजे तर दोन रुमायचं जसं तसंच आहे अजून, म्हणून तर प्रगती नेऊन राहिली तिथच्या तिथंच त्या जाग्यावर. अ, काय म्हणते बाई, बाकी सगळं व्यवस्थित आहे ना मा? ठीकठाक आहे ना? फराळ वगैरे केला काय? अ, हो हो सगळं ठीकठाक आहे. फराळ गिराळ आता करतो घरी जाऊन मी. हो आता आईला चल म्हटलं तर आई म्हण नाही म्हणे बाई तू जाऊन ये म्हणे, नंतर मी जातो म्हणे, घरी एक जण पाहिजे म्हणे. तर मग मी म्हटलं ठीक आहे म्हटलं आईले, असं म्हटलं ना. मग आली बाई आता इथं, आता पाय घ्यायला लागली ना बसली पायरीवर. असं बाई विठ्ठलाचं मस्त गुणगान करत जाय मा, सदा तोंडात विठ्ठल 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 नाम जपत जाय, सगळं काही बरोबर होते. हो काकू मी देवाचं भरपूर करतो. हो पाय बरं बाई किती हुशार पोरगी आहे. नाही तर काय माय खरंच लय गुणाची पोरगी आहे बे त्या कमलाची. ती दुसरी वाली पोरगी तरी काही कामाची नाही आहे, तिथं असंच दिसते मला भद्दा. हे मस्त आहे बिचारे. काकू काकू तुम्ही खरंच माझं म्हणजे लय बेकार काम आहे, तुम्ही असं बोलू नका, चांगलंच म्हणा. आता इथं माय ऑपोजिशन वाले दोन तीन लोक बसले, प्लीज काकू. हम्म गंगा फालतू गोष्ट नको काढू ना, माहिती नाही काजल आहे इथं, कलावती आहे, ह्या तिच्या अपोजिशन मध्ये आहे, फालतू बोलू नको तू, तिच्या जीवाला त्रास होते. हा आपल्या चांगल्याच गोष्टी कर. हा, भद्दा म्हणजे अव मस्त गोरी गोरी आहे म्हणा हिच्यापेक्षा, ते तास तिच्यापेक्षा साजरीच आहे. अं, बरं जाऊ दे म्हणा. अं, मी काय म्हणतो बाई, गंगा म्हणतो ती का कोमलले माझ्या घरी नाश्ता करायला पाठवतो म्हणून दिसल्यावर, तर बाई तू चालली जातो ग- गंगाच्या घरी? अं, नाही ना काकू मी घरीच जातो, गंगा काकूच्या घरी नाही जात आता, वेळ होऊन राहिला ना, घरी भांडे गिंडे धुवा लागेल ना, घरी कामं पडले आहे, ऐकून एकटीकून होत नाही, आणि श्रद्धा अभ्यास करते तर तिला कशाला त्रास द्यायचा नाही का. मग घरी जातो मी, फराळ करतो ना, कामं गिमं करतो. हा काकू बरं बरं सांगून देईन बाई मी, तसं सांगून देईन बाई. फराळ मराळ करजो नाही, तशी कमला चांगली आहे म्हणा, देते फराळाचं. हा हा रश्मा काकू आज पंढरपुरात किती माहोल असन, किती दिवसाची म्हणून राहिली, जातो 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 जातो, तोंडातला शब्द तोंडातच राहते बापा. पुढच्या वर्षी जाऊ काकू आपण मस्त वारीत, हा मस्त पैदलच्या वारीतच जाऊ. बाई चलशील का तू? जाऊ आपण खरंच जाऊ. हो काकू. चला तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ? तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की कराल, आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग पुढच्या भागामध्ये. नमस्कार.